घनसावंगी येथे सौर कृषी पंप योजनेच्या समस्यांवर आमदार हिकमतदादा उढाण यांची कडक भूमिका, अधिकाऱ्यांना स्पष्ट इशारा. घनसावंगी मतदारसंघातील सौर कृषी पंप योजनेबाबत गेल्या अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांना विविध अडचणींना सामोरे जावे लागत होते. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या प्रश्नांना न्याय मिळावा व तातडीने तोडगा निघावा यासाठी आमदार हिकमतदादा उढाण यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना जनसंपर्क कार्यालय घनसावंगी येथे विशेष समस्या निवारण मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात सौर कृषी पंप योजनेशी संबंधित महावितरण तसेच संबंधित यंत्रणांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. घनसावंगी मतदारसंघातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांनी आपल्या अडचणी थेट अधिकाऱ्यांसमोर मांडल्या. शेतकऱ्यांनी सांगितले की मागेल त्याला सोलार या योजनेच्या नावाखाली काही ठिकाणी मध्यस्थांकडून शेतकऱ्यांकडून पैसे घेतले जात आहेत. अनेक पात्र शेतकऱ्यांचे अर्ज कोणतेही कारण न देता रिजेक्ट करण्यात आले आहेत. काही शेतकऱ्यांचे अनुदान मंजूर होऊनही अद्याप त्यांच्या खात्यात जमा झालेले नाही. तसेच कागदपत्रांची पूर्तता करूनही वारंवार कार्यालयांचे हेलपाटे मारावे लागत असल्याची तक्रार शेतकऱ्यांनी केली. या सर्व गंभीर बाबींची आमदार हिकमतदादा उढाण यांनी तातडीने दखल घेतली. शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत हलगर्जीपणा, टाळाटाळ किंवा दिरंगाई सहन केली जाणार नाही, असे त्यांनी स्पष्ट शब्दात अधिकाऱ्यांना सुनावले. योजनेच्या नावाखाली शेतकऱ्यांची फसवणूक होत असल्यास संबंधितांवर कठोर कारवाई झालीच पाहिजे, अशी ठाम भूमिका त्यांनी मांडली. आमदार उढाण यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना प्रत्येक तक्रारीची स्वतंत्र नोंद घेऊन ठराविक कालमर्यादेत समस्यांचे निराकरण करण्याचे स्पष्ट आदेश दिले. प्रलंबित फॉर्म, रिजेक्ट केलेले अर्ज तसेच संपूर्ण अनुदान प्रकरणांचा सविस्तर आढावा घेऊन तातडीने मार्ग काढण्याच्या सूचनाही दिल्या. यावेळी बोलताना आमदार हिकमतदादा उढाण यांनी इशारा दिलाय की जर शेतकऱ्यांचे प्रश्न वेळेत सोडविले गेले नाहीत तर शेतकऱ्यांच्या न्यायासाठी रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्यात येईल. शेतकऱ्यांच्या हितासाठी कोणतीही तडजोड केली जाणार नाही, असेही त्यांनी ठामपणे सांगितले. या मेळाव्यात सौर कृषी पंप योजनेशी संबंधित कार्यकारी अभियंता श्री मठपती, उपकार्यकारी अभियंता श्री पवार, श्री सोनटक्के यांच्यासह सर्व संबंधित विभागांचे वरिष्ठ अधिकारी, शिवसेनेचे नेते, पदाधिकारी, शिवसैनिक तसेच शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मा.ध.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.